पूर परिस्थिती उद्भवल्यास पुरात अडकलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी आता अत्याधुनिक नवतंत्र विकसित केलं आहे. रोबोटिक बोटच्या साहाय्याने नागरिकांचा जीव वाचला जाणार आहे. पालघर जिल्ह्यात नद्यांना पूर आल्यानंतर अनेक गावात पाणी भरते. यावेळी नागरिक पुरात अडकून पडल्याच्या घटना घडत असतात. पाण्याचा प्रवाह वेगाने असताना बचाव कार्य करताना अडथळा निर्माण होतो. मात्र आता पालघर जिल्ह्यात रोबोटिक बोटी दाखल झाल्या आहेत. जिल्हा नियोजन समिती पालघर अंतर्गत आपत्ती व्यवस्थापनाने जिल्ह्यातील सहा सागरी पोलीस स्टेशन आणि तीन नगरपालिका, एक नगरपंचायत अशा दहा ठिकाणी रोबोटिक बोटीचे वाटप जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पालघर यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. या रोबोटिक बोटीचे प्रशिक्षण देऊन बोटी वाटप करण्यात आले आहेत. रोबोटिक बोट पाण्यात बुडत असलेल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी एक वरदान आहे, कारण एक माणूस वाचविण्यासाठी आपण दुसरा माणूस पाण्यात उतरवतो, पण आता दुसऱ्या माणसाऐवजी ही रोबोटिक बोट पाण्यात जाऊन बुडणाऱ्या व्यक्तीचा जीव वाचवणार आहे. या बोटीची दोनशे किलोग्रामपर्यंत वजन उचलण्याची क्षमता आहे. केलवे सागरी पोलीस स्टेशन, सातपाटी सागरी पोलीस स्टेशन, वानगाव सागरी पोलीस स्टेशन, डहाणू सागरी पोलीस स्टेशन, घोलवड सागरी पोलीस स्टेशन, तारापूर सागरी पोलीस स्टेशन, पालघर नगर परिषद, डहाणू नगर परिषद, जव्हार नगर परिषद आणि वाडा नगर परिषद अशा दहा ठिकाणी रोबोटिक बोटीचे वाटप करण्यात आलं आहे.
आणि आता मध्ये आला.